नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी आवक आलेली चार क्विंटल काबुली हरभरा आहे जात, जास्तीचा दर आहे नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती वरोरा खांबाड या ठिकाणी आवक आलेली पंधरा क्विंटल, जात आहे लाल हरभरा, जास्तीत दर आहे पाच हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती औसा, जिल्हा लातूर या ठिकाणी जात आहे लाल हरभरा, जास्तीचा दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार पन्नास रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल.